राज्यातील शाळा आणि त्यामधील शिक्षकांना आता एका नवीन समस्येशी झगडावं लागणार आहे आणि त्या समस्येशी संबंधित ज्या सूचना आहेत त्या शिक्षण विभागाने प्रत्येक शाळा आणि त्यामधील शिक्षकांना दिलेल्या आहे. शिक्षकांची विशेष नियुक्ती करण्यासंदर्भाने शिक्षण विभागाने आदेश दिले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शाळांमध्ये प्रहरी क्लबची स्थापना करा, शिक्षण अधिकाऱ्यांच्या माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापकांना सूचना. जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद व खाजगी माध्यमिक शाळांमध्ये प्रहरी क्लबची स्थापना करा, अशा सूचना शिक्षणाधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांना दिनांक अठरा डिसेंबर रोजी दिल्या आहेत. मादक पदार्थांना आळा घालण्यासाठी हे क्लब काम करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग आणि नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो यांनी लहान बालकांमधील मादक द्रव्य प्रसार आणि अवैध तस्करी संदर्भात दोन हजार एकवीसमध्ये संयुक्त कृती आराखडा जाहीर केलेला आहे. त्याच अनुषंगाने बालकांमध्ये ड्रग्ज आणि मादक पदार्थाचा प्रसार आणि अवैध तस्करी प्रतिबंध यावर अंमलबजावणी करण्यात येत आहे. प्रत्येक प्रहरी क्लबमध्ये इयत्ता सहावी ते बारावी वर्गातील एकूण वीस ते पंचवीस मुलांचा समावेश केला जाणार आहे. हे क्लबचे सदस्य मादक द्रव्य हाताळणी व सेवन याबाबत संशयित विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवतील आणि याबाबतची गोपनीय माहिती नियुक्त शिक्षकाला देतील. गांधी स्मृती आणि दर्शन समितीमार्फत या प्रहरी क्लबमधील विद्यार्थी सदस्यांना गांधीजींचे तत्व, विचार आणि मादक द्रव्यांचे दुष्परिणाम याबाबत मार्गदर्शन करण्याचे नियोजनही केले जाणार आहे. या संदर्भात दिनांक अठरा डिसेंबर रोजी शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर व प्राथमिकच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांनी संयुक्त आदेश काढून सदरच्या सूचना दिलेल्या आहेत.